तालुका आंबेगाव तालुका एक आदरानं विकासाच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, सहकाराच्या बाबतीत असेल आणि संस्कृतीच्या बाबतीत असेल, एक चांगल्या आदरानं ह्या तालुक्याचं नाव घेतलं जातं. आणि हे सगळ्यांचं ठीक आहे, मी असेल, दिलीपराव असतील, बाकी सगळे आपल्या सगळ्यांचं योगदान जरी असलं तर आपल्या पूर्वजांचे सुद्धा, कारण आपल्याला खूप मोठी परंपरा आहे ह्या तालुक्यात. ह्या तालुक्यामध्ये जुन्या जाणत्या मंडळीनं चांगलं नेतृत्व केलं, चांगली शिकवण आपल्याला या तालुक्यामधल्या आपल्या जनतेला दिलेली आहे आणि तोच वारसा आपण पुढे घेऊन जातो आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे आपल्या सहकारामध्ये आपण बजावत असलेल्या कामगिरीबद्दल. आणि शिक्षकांच्या बद्दल जर बोलायचं झालं तर आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या आहेत. माझ्या दृष्टीनं सरकार काय जबाबदाऱ्या देतात त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण आपली स्वतःच्या मनाला विचारून जी जबाबदारी आपण पार पाडतो की आम्हाला जी पिढी घडवायची, आम्हाला ती पिढी संस्कृत सुसंस्कृत करायची, ही जबाबदारी आपण आपल्या परीनं पार पाडतो आणि तसंच काम भविष्य काळामध्ये आपल्याला करायचं आहे. आव्हानं भरपूर आहेत. प्रत्येक दहा वर्षानं समाजामध्ये वेगवेगळी स्थित्यंतर येत असतात. समाजाची, पिढीची मानसिकता बदलत राहते, हवामान बदलत राहतं, तसं मानसिकता सुद्धा बदलत राहते. आणि म्हणून आपण प्रत्येक बदलाला दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर, प्रत्येक दहा वर्षानंतर जे बदल होतोय त्या बदलाला सामोरं जात असताना आपण आपल्या परीनं समाजामध्ये सुद्धा बदल घडवून आणणं, आपल्या पद्धतीने चांगल्या पिढी घडवणं ही जबाबदारी आपल्या पुढे असेल, ती आपण सगळेजण पार पाडत असतात. मी म्हणूनच शिक्षकाचं काम, शिक्षकाची भूमिका ही समाज घडवण्यासाठी खूप मोठी आणि महत्त्वाची असते. म्हणून सगळा समाज हा शिक्षकांकडे एक आदरानं पाहतो आणि म्हणून सहकारामध्ये काम करत असताना या संस्थेनं चांगल्या पद्धतीनं पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना आपल्या सगळ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये या संस्थेची भरभराट अशीच पुढं वाढत राहो अशीच अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.